नाशिक येथे धक्कादायक घटना घडली आहे. लहवीत येथील एका अवघ्या 16 वर्षाच्या मुलाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. तेजस विठ्ठल आहेर असे या मुलाचं नाव आहे. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त केली जाते. याबाबत अधिक माहिती अशी की तेजस आहेर हा आपल्या कुटुंबियांसोबत खेळत असताना अचानक चक्कर येऊन पडला. त्यामुळे त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोवर त्याचा मृत्यू झाला होता. गेल्या 2 ते 3 दिवसापासून त्याच्या छातीत आणि पोटात जळजळ होत होती. त्यामुळे त्याला त्यांच्या कुटुंबियांनी रुग्णालयात उपचारासाठी नेलं होतं. 2 दिवस औषधोपचार केल्यानंतर त्याची तब्येत काहीशी सुधारली होती. मात्र त्यानंतर तेजस आपल्या कुटुंबियांसोबत टीव्ही पाहत खेळत मग्न असताना त्याला अचानक पोटात त्रास जाणवू लागला होता. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. कुटुंबियांना याबाबत माहिती मिळण्याच्या आधीच त्याला हृदयविकाराचा झटका आला. त्याला उपचारासाठी देवळाली येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याआधीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. शोकाकुल वातावरणात तेजसवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्याच्या पश्चात आई, वडील, एक बहीण, चुलते असा परिवार आहे. तेजसच्या निधनामुळे हळहळ व्यक्त केली जाते. तेजस आहेर हा शाळकरी विद्यार्थी होता. त्याची दैनंदिन कामे देखील सुरू होती अशी माहिती नातेवाईकांनी दिली. दरम्यान गेल्या काही महिन्यापासून तरुणामध्ये हृदयविकाराचा धोका वाढतोय. तणाव, हवामानातील बदल, खाण्यापिण्याच्या पद्धती, बदलती जीवनशैली यामुळे हा धोका वाढत असल्याचा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवला आहे.